आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहर वाहतूक शाखेच्या ताफ्यात आता four D star speed gun interceptor अत्याधुनिक वाहन दाखल, पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे शहरातील बेशिस्त वाहतुकीला चाप लावण्यासाठी पोलीस दल आता अधिक सक्षम झालाय. कारण धुळे शहर वाहतूक शाखेच्या ताफ्यात आता four D radar speed gun interceptor हे अत्याधुनिक वाहन दाखल झालंय. स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते या वाहनाचं लोकार्पण करून ते शहर वाहतूक शाखेकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. यामुळे आता नियमभंग करणाऱ्यांवर थेट कारवाई करणं सोपं होणार आहे. धुळे शहर वाहतूक शाखेच्या हाती आलेलं हे वाहन म्हणजे चालतं फिरतं कंट्रोल रूमच आहे. ए आय तंत्रज्ञानावर आधारित हे वाहन रस्त्यावरून धावताना अतिवेग, सीट बेल्ट न लावणं, हेल्मेट न घालणं किंवा मोबाईलवर बोलण्यासारखे नियमभंग तात्काळ पकडणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियम मोडल्याचं दिसताच पोलिसांच्या हस्तक्षेपाशिवाय थेट वाहन चालकाला ई चलन पाठवलं जाणार आहे. त्यामुळे आता वाहतूक शाखेचे पोलीस रस्त्यावर कमी आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं बेशिस्त वाहन चालकांवर जास्त लक्ष ठेवू शकणार आहे, ज्यामुळे वाहतूक अधिक सुरक्षित आणि शिस्तबद्ध होण्यास मदत मिळेल. मुख्य संपादक जतीन बोरसे.
अ, धुळे जिल्ह्यामध्ये वाहतूक शाखेला four D speed gun interceptor हे एक नवीन वाहन आज शासनातर्फे आपल्याला डी जी ऑफिसतर्फे मिळालेलं आहे. त्या वाहनामध्ये आपण ए आय टेक्नॉलॉजीचा आपण अ, वापर क- त्याच्यामध्ये केलेला आहे. एकाच वेळी वाहनांचं स्पीड, नंबर प्लेट ओळखणं, इतर वाहनांचं अ, नियमांचं उल्लंघन हे एकाच वेळी आपण त्याच्यामध्ये ट्रॅक करू शकणार आहोत. त्याच्यामध्ये N I C C direct connection असल्यामुळे ई चलान देखील आपण अ, काढू शकणार आहे. त्याच्यामुळे या वाहनाचा वाहतूक नियमन आणि कारवाई याच्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.